जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मुंजा नावाची शक्ती. तर मुंजा हा प्रकार असतो का? तर मित्रांनो, सर्वप्रथम ह्या शक्ती सगळ्याच शक्ती ह्या की बाबा मुंजा असेल काय असेल नाही का, आत्मा, भूत, देवता, सिद्ध अशा काही शक्ती आहेत का? तर मित्रांनो, या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की आपल्या शास्त्रग्रंथाचा जो उल्लेख आहे, प्रत आपल्या धर्मग्रंथामध्ये ह्या शक्तींचे उल्लेख आहेत. कारण की उल्लेख त्याच्यामुळेच आहेत की त्या पूर्वीच्या ऋषीमुनींना किंवा संतांना त्याची अनुभूती आली ती त्यांनी जे उल्लेख केलेला आहे त्यामुळे त्यांचा उल्लेख आहे. तर आता तुम्हाला त्याचा अनुभव जर ह्या कलियुगात आत्ताच्या वर्तमान काळात ज्यांना ह्या गोष्टी शक्तींचा अनुभव येतो त्यांनी ह्यांना सत्य मानण्याशिवाय त्यांच्या पुढं पर्याय नसतो, त्यांना ते सत्य मानावं लागतं. ज्यांना अनुभव येत नाही त्यांनी त्यांना मानलं तरी काय फरक पडत नाही, नाही मानलं तरी काय फरक पडत नाही. तर हे या माध्यमातनं मी स्पष्ट करतो की त्याला मानणं किंवा न मानणं हे तुमच्या एक्सपिरियन्सवर अवलंबून आहे. तुम्हाला अनुभव आल्यानंतरची गोष्ट आहे की ती मानायचं की न मानायचं. दुसरी गोष्ट की दिसतं तेवढंच खरं असतं का? की तुम्हाला जर दिस प्रत्येक गोष्ट दिसली मगच तुम्ही खरे मानता का? तर तसं नाही. कोरोनाचा जी जीवाणू आपल्याला दिसत नव्हता तरी पण आपण त्याला मानत होतो की बाबा असतो. मायक्रोस्कोपमधनं बघितल्यावर दिसत असेल ना, तसं मायक्रोस्कोपमधनं बघितल्यानंतर नाही जगच तुमचं नजाराच बदलून जाणार आहे सगळा, किंवा तुम्ही आत्ता जे बघताय ते वेगळंच तुम्हाला दिसायचं चालू होणार आहे. तसं जे दिसतं आपल्याला तेवढंच खरं आहे, त्याच्या पुढं काय नाही असं मानणंसुद्धा कुठंतरी अविचारीपणाचं ठरतं. आणि ज्या गोष्टीचे अनुभव येतात त्याचे संशोधन अजून होण्याची गरज आहे हे मला मा कारण की ते अनुभव आहे, ते सत्य आहे. सत्याला जे अनुभव येतोय त्याला युक्तिवादाची काही गरज नाही. की जी आहे एखादा जर बोलला की बाबा मला अनुभव आला आहे तर त्याच्यावर रिसर्च अजून होण्याची गरज आहे. कारण की पूर्वीच्या काळीसुद्धा तुम्हाला सांगतो, एक हजार वर्षापूर्वी जर कोणी मोबाईल संबंधी जर असं कोण बोललं असतं की एका ठिकाणी बोललेला माणूस पाचशे मैला वाचलेला, पाचशे किलोमीटरवर असणारा त्याला तंतोतंत ऐकू जाईल, असं होईल असं, तर त्याला येड्यात काढलं असतं त्या काळात. पण ही जी दूरदर्शन सिद्धी आहे ह्याचा वेदांतामध्ये उल्लेख आहे. दूरदर्शन, दूरश्रवण याचा उल्लेख आहे. नंतर संशोधन झालं, त्याच्यानंतर आलं सगळं. मग पुढं विमानाचा सुद्धा उल्लेख रामायणात होता, संकल्पना तिथं होती व पूर्वी, मग त्यानंतर ते ते झालं. म्हणजे जी वैज्ञानिक आविष्कार आहेत ना ते आपल्या हिंदू धर्मामध्ये ते त्याचे उल्लेख आहेत आणि त्याला संकल्पना ती तिथनंच घेऊन त्या बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो की बऱ्याच गोष्टी असतात. तर हां, मुंजाचा आपला मुख्य प्रकार. मुंजा म्हणजे काय? पूर्वी ज्यांचं मुंज केली जायची, मुंज म्हणजे फक्त ब्राह्मणातच असते असं नाही आहे, बऱ्याच समाजामध्ये मुंज व्हायची. बऱ्याच समाज असे आहेत की तिथं गायत्रीची उपासना केली जायची. काळाच्या ओघात ते संस्कार लुप्त पावला बऱ्याच समाजांमधून. अगदी मराठा समाजामध्ये सुद्धा मुंज पूर्वी होती, परंतु नंतर ना ते हळूहळू लुप्त होत गेली. अजून काही समाजामध्ये मुंज आहे. तर मुंज झाल्यानंतर ना ती व्यक्ती गायत्रीची उपासना करायची. गायत्री म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये गायत्रीला म महामंत्र आहे गायत्री, लक्षात घ्या. गायत्रीची ऊर्जा प्रचंड आहे. तर गायत्रीचा जप ते केला जायचा आणि गायत्रीचा उपासक तो मुलगा असायचा मुंज झाल्यानंतर. त्याच्यानंतर तो ब्रह्मचारी आश्रमामध्ये असायचा, म्हणजे ब्रह्मचर्य धारण केलेलं असायचं त्यांनी. वेदपठन, स्तोत्र, गायत्रीची नित्य उपासना असा त्याचा क्रम असायचा. आणि असं त्याचं लग्न होतोपर्यंत ते ते थोडक्यात मुंज्या ह्या ह्याच्यात असायचा. तर त्याच्यानंतरनं जर त्याचा मृत्यू झाला, त्या बालकाचा जर लग्नाच्या आधी मृत्यू झाला, तर तो जर त्याला गती भेटली नाही मृत्यूनंतर, तर मी अगोदर पण एक दोन व्हिडिओमध्ये मी बोललो आहे की प्रॉब्लेम सगळ्यात जास्त प्रॉब्लेम ह्या लोकांना ह्या शक्तींपासून होतो की ते स्वतः त्यांनी साधना केलेल्या आहेत. म्हणजे समजून घ्या, ज्या व्यक्तीने स्वतः साधना केल्यात आणि जर तो अधोगतीला गेला, भूत प्रेत पिशाचे बांधला, तर सगळ्यात जास्त त्रासदायक ती व्यक्ती ठरतात. लोकदेवता म्हणजे जो असा म्हणजे थोडक्यात अशी व्यक्ती की जी साधना केली नंतर तो देवता स्वरूपाला गेला आहे, म्हणजे थोडक्यात पुजलं जा पुजलं गेलं आहे त्याला देवता म्हणून, भोग नैवेद्य त्याच्या नावाने चढवलं आहे. तर ह्या लय त्रासदायक होत्यात गोष्टी, त्यांची पावर लय असते. म्हणजे थोडक्यात ते घुसत्यात कुठं पण. तुम्ही मंदिरात जर पूजा करत असला तिथं येऊन सुद्धा तुम्हाला ती त्रास देण्याची त्यांच्यात क्षमता असते. तुम्हाला ते सहसा मागं सरत नाहीत. कुठपर्यंत ते सरत नाहीत मागं, जोपर्यंत तुमचं तपोबल त्यांच्या तपोबलाशी टक्कर घ्यायला मजबूत होत नाही, त्यांच्यापेक्षा वाढत नाही तुमचं तपोबल, तोपर्यंत ते तुम्हाला त्रास देऊ देऊ शकतात. दुसरी गोष्ट, तुम्ही किंवा तुम्ही त्यांची सेटलमेंट केली, त्यांना मनावलं की बाबा काय नाही तुम्हाला हे पाहिजे ते आम्ही देतो, काय त्रास विनाकारण देऊ नका आम्हाला, तरी पण ते त्रास द्यायचं बंद करू शकतात, पण ते त्यांच्या मनावर आहे. असा हा विषय असतो. तर मुंजा असा तयार होतो बघा. मुंजा म्हणजे गायत्रीचा उपासक असतो, अकाल मृत्यू आला आणि त्याची वासना जर गुप राहिली, आता सरासरी नाईंटी पर्सेंट तर जर मुलाच्या विरुद्ध लिंगी आकर्षण निर्माण झालं, म्हणजे विवाहाच्या आधी त्याच्यात आकर्षण निर्माण होतं नॅचरली, आणि त्या कालखंडामध्ये जर तो मेला मुजा मुंजा, तर त्याच्या डोक्यात एक राहतं की उपभोग घेण्याची वृत्ती. त्याच्यानंतर ना तो एखाद्या मुलीला, स्त्रीला तो मुंजा लागू शकतो आणि तिला त्रास त्या माध्यमातून देऊ शकतो, कारण की शरीर नष्ट झालेलं असतं त्याचं, पण वासना नष्ट झालेल्या नसतात.
मग ती वासना भोगण्यासाठी तर तो मुंजा त्रास देऊ शकतो. तर मुंजा हा असा प्रकार असतो. मुंज्याला एक सूक्ष्म शरीर असतं, सूक्ष्म शरीरातली योनी येते मुंजा. तपोबल पण असतं, गायत्रीची साधना असती म्हणून तपोबल असतं आणि ताकद प्रचंड असते उपासनेमुळं. तर हा असतो मुंजा. आणि मुंजा कुठं राहतो सहसा? तर मुंजाचं स्थान जास्त करून पिंपळाच्या झाडावरच असतं. मुंजा पिंपळाच्या झाडावरती निवास करत असतो. तर कधी पण मित्रांनो आणि भगिनींनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो एक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं कधीही बाहेर हिंडताना, प्रवास करताना तुम्ही केस मोकळी सोडून प्रवास करत जाऊ नये नका. पिंपळाच्या झाडाच्या तिथं गेल्यानंतर एखाद्या पिंपळाचं झाड असेल तर तिथं शक्तींचा बऱ्याच वावर असतो पिंपळाच्या झाडावर, अश्वत्थ वृक्षावर. शुभशक्तींचा पण आणि अशुभ शक्तींचा पण सगळ्यांचाच तिथं वावर असतो. पिंपळाच्या झाडाखाली कधीही तुम्ही लघुशंका दीर्घशंका असं कर असं सहसा करू नये. लांब तुम्ही तिथनं जावं, त्या झाडांवरती शक्तींचा निवास असतो. जर त्या शक्ती तुम्हाला जर तुम्ही तिथं काही केलं तुम्हाला त्रास होऊ शकतो. जसं बाहेर कुठेही गेला तुम्ही, जे जेवायला वगैरे बसला तुम्ही कुठं, तर अशा तीन टाळ्या तुम्ही वाजवायच्या, तीन टाळ्या वाजवायच्या एक सुर सुरक्षिततेसाठी की आम्हाला तुमचा कुठलाही अपमान करायचा नाही, काय नाही. तुम्ही जर इथं कोण असाल तर आमच्या ह्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणार असेल तर तुम्ही इथनं निघून जा. असं तीन वेळा टाळ्या वाजवू शकता तुम्ही, त्यातनं त्या शक्ती तिथनं निघून जात. टाळ्या सिंपल वाजवायच्या. तसंच एखाद्या ठिकाणी तुम्ही लघुशंका करणार असतील तर तिथंसुद्धा तुम्ही तीन टाळ्या वाजवायच्या, आम्हाला तुमचा कुठलाही अपमान करायचा नाही. जर कुठली शक्ती या ठिकाणी असेल तर तिने इथनं निघून जावं असं तुम्ही बोलू शकता. तर हे असं आहे असं मला म्हणजे जुन्या लोकांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं असतंय म्हणून. तर हे या माध्यमातून मला सांगायचं आहे की मुंजा नावाचा प्रकार असतो. मुंजा हे असा बनतो, उपासना असते त्याची आणि ताकद पण प्रचंड असते. मुंजा सिद्ध पण करणारी लोक आहेत, सिद्ध पण केला जातो मुंजा. मुंजा सिद्ध कसा केला जातो तर मुंज्याची एक वेगळी साधना असते. मुंज्याची साधना विवस्त्र अवस्थेत केली जाते. त्या मुंज्याचं ज्या ठिकाणी ठाण स्थान आहे त्या ठिकाणी मी मी केलेली नाही ही साधना, फक्त मी स्वतः केलं नाही ते मी कोणाला करा म्हणत नाही, परंतु एक होता साधक, त्यांनी केली, त्यांनी मला सांगितले त्याचा अनुभव. तर त्याचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. पण तो तिथनं पळून आला. त्याला ज्या वेळेला ती शक्ती ज्या वेळेला त्याच्यासमोर आली त्यावेळेला तो घाबरला, त्याला घाबरला. तर ते काय करायचा व्यक्ती, मुंज्याचं एक ठाण होतं त्या ठिकाणी तो रात्रीचा जायचा. रात्री बारा वाजता तो जायचा तिथं, विवस्त्र अवस्थेत आंघोळ करायचा तो आणि विवस्त्र अवस्थेतच त्या मुंज्याची पूजा करायचा आणि तिथं भोग नैवेद्य त्याचा ठेवायचा आणि य आणि ते शाबर मंत्र काय होते त्याच माध्यमातून आव्हान करायचा, ग्रहण कर म्हणायचं. असं त्याने चाळीस दिवसाची साधना होती. एकविसाव्या दिवशी त्याला जरा जाणीव चालू झाली की साधना करत असताना आजूबाजूला त्याला आवाज म्हणजे चालल्या अस्तित्व जाणवायला लागलं की कुठल्या तरी शक्तीचं. त्याच्यानंतर पुढचे एक दोन चार दिवसानंतर त्याला आवाज थोडासा कुजबुज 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 आवाज यायला लागला. आणि तिसऱ्या दिवशी तर त्याला ते डायरेक्ट तिथं बसलेलं दिसलं. तर ते घाबरलं आणि त्याला भास झाला का त्याला ते भ्रम होता हे मी नाही सांगू शकत की नेमकं काय झालं, कारण की ते त्याने सांगितलं, त्याला अनुभव आला, मी तिथं नव्हतो बघायला. तर म्हणलं की बाबा मला दिसलं, मी तिथं पळून आलो, मला भीती वाटलेली. म्हणलं बरं भीती वाटली, साधना भंग झाली, पळून आला, माघार पाठण दाखवली, विषय संपला, साधनेचा विषय संपला. पाठण दाखवली की फिनिश, विषय साधना तुमची, म्हणजे तुम्ही पात्र नाही ती हे करायला, असं पण आहे. तर मित्रांनो, तर असं पण आहे की बाबा काय काय ह्याच्या माध्यमातून एवढं आहे की काय काय माणसं प्रयत्नसुद्धा करत असतात मुंजा साध्य करण्याची, सिद्ध करण्याचा. तर असं पण आहे, असं नाही असं नाही, समाजातले वेगवेगळ्या प्रकारची माणसं आहेत. आपण तर हेच सांगत असतो की अशक्तींना प्रसन्न करण्यापेक्षा देवीला प्रसन्न करा, शंकराला प्रसन्न करा, सूर्य देवतेची उपासना करा, गणपतीची करा, विष्णूची करा. हे आपण प्रत्येक व्हिडिओमधनं हे सांगत असतो. तर मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.